आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
हा मी आले काय थांब, त्या आजीला पैसे दिलेले तर घेऊन येते, बाजाराला जायचंय. का का म्हातारीने किती दिवस झाले पैसे घेतलेले का ते द्यायना तर बी अजून काय व्हायना, कवा द्यायचे काय माहिती. आज देतात का नाही बाजाराचं तर हकीकतीच कामाचे. एक तर पैसा नाही जवळ राहिला. अयो काय करता?
काय नाही बसली या.
काय बाई लई गार लागत आहे, थंडी वाजते पावसा पाण्याचं.
हा मग काय
बाजाराला
जाता येईन गडी भरात जायचं.
आता एस टीच टाइम झालाय का गाडीवर जायची?
हा काय जसं घडत तसं, नाही तर पोरं सोरं काय नाही ना ते का जाऊन आणि ना तसं काय नाही माझं. तुम्ही आणला का काय बाजार?
नाही मला जायचंय बाजाराला, आले होते तुमच्याकडे म्हणून.
हा का बरं?
पण त्याशी तुम्हाला पैसे दिले होते मी उसने, तर माझ्याला तर आता बाजाराला पैसे नाही ते.
अगो बाया, तुम्ही पैशाला आल्या काय आता मग?
मग का बघा आता जरा.
भया मी आता पुरी जवळ दिल्या आणि चालतं बाय, त्या दिवशी तिला म्हणलं होतं देऊन टाक, दुसऱ्या दिवशी दिलताव.
नाही मग मला नाही दिले आणून पैसे तिने. किती दिवस झाला, दहा पंधरा दिवस झाले. तुम्ही म्हणले दोन तीन दिवसात देते, तर पण म्हणलं नसते आणि देते आणि आज नाही उद्या.
भया आता अश्विनीला बघते बाया विचारून आता, मग तिच्या जवळ दिल तर आव म्या दुसऱ्या दिवशीच.
नाही मला नाही दिलेले पैसे. नाही तिला विचारा दिलेत का नाही ते तिथं, नाही तर तुम्ही परत म्हणा
काय बाया खेळच बाया अश्विनी.
मला पैसे पावसले नाही तर तुमचं काय असेल ते बघा.
बर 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 देऊ.
पण आता मला बाजाराला जायचं, मला पैसे द्या आणि मग मला जाऊ द्या, तुमचं काय असेल ते जाऊ.
पण आता गाय गाय नाही तर ना आता थांबा ना, मग देते आता तिच्याजवळ दिलं तर मग तिने काय घरात ठेवल्यात का दिल्यात का ठेवल्यात काय बघत तिने विचारून त्याला. अश्विनी पुढे गेली काय ना बाय, तिचा बी पत्या नाही, बी पत्या झाली ती आताच्या. ए अश्विनी
मग आता एस टीचा टाईम झालाय आता मला, आता बघ किती वाजले आता.
बरं एवढी बार जातो मी, मग मी बरं तिला विचारते, तिला घेऊन लाईन तुमच्या बरोबर तिथं द्यायला लाईन, तुम्ही जा बाजारात येईन ते.
देताना नक्की?
हा हा
नाही तर मला मी बाजाराला जायचे आणि तुम्ही यायच्या, मला मोकळंच यावं लागेल माघारी.
नाही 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 नका माघारी नका येऊ परत परत येतो यायची गरज नाही यायची, येईन ती घेऊन.
पण आता तिथं पैसे दिले मला तिने द्यायला पाहिजे तिने मला आता पैसे तुम्ही.
नसन ध्यान राहिलं तिला असते बघत तिला विचारते ना, येईन तिच्या जवळ आहे तर दिलेली, येईन ती घेऊन.
तशी ना काही काळजी करू.
हे काळजीचं काय नाही, आज तर उद्या होती, तसं काय नाही.
हा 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 हा
पण मला आज मी म्हणलं आता त्याने दहा पंधरा दिवस झाले, तुम्ही म्हणलं उद्याच आणून देते आणि म्हणलं पण नसते, म्हणलं नाही दिले, जाऊ दे मग.
हा हा हा. नाही नाही, मी दुसऱ्या दिवशी तिला म्हणलं आता का घेतलेले पैसे दोन दिवसाच्या वाय द्याव हे द्यायची म्हणले. तर म्हणली मी देते, तुम्ही कवा जायच्या लगडी गाडीत आता गुडघा दुखतोय म्हणल्या मी देते. म्हणलं हा बरं तू का द्याय ना बाया दर याचा द्याचा देऊन. आणि मग आता काय केलं कोणा ठेव.
जाऊ द्या मला, मी जाते आता एस टीने बाजाराला, तुम्ही कवा मागून या, नाही पुरीला पण तीच जवळ दे.
हा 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 देते देते, काय ना काळजी करू येईन ती.
हा बरं चालतंय, जाऊ का मग?
हा हा बिनधास्त. काय बाय तर अश्विनी पैसे दिले कशी बसली बाई, दोन चार दिवस झालं. हा देऊन एखाद्याचं देऊ नाही पैसे म्हणले मी देते तुम्ही नका देऊ. काय का रे बाया, काय बोलते बाया कार्ट का मग हजार रुपये लोकांचं घेतलेलं परत गरजी करते ना कोणी ह्यांची. गाय गाय ह्यांच्या कामावर कोणी सुद्धा उभा राहायचं नाही. माणसाने चालता चालता गरज केली म्हणल्या त्याच्या टायमाने माघारी देऊ नाही बाई या पोरीनी. काय बाय अश्विनी असं बाय. अश्विनी, ए अश्विनी,
काय?
अगं काय करते ये ना बाहेर.
आले आले बाळाला झोका दे. ते त्याची आई जेवती, मी झोका देते.
बरे बरे बर बर चलून दे बाया तुझ्या मानाने.
काय झालं?
जोका जोका देऊन ये इकडं.
हा
झोपण चढ खाता खाता देता ना काय तिला जोका. काय तर आहे बाया.
काय झालं?
काय झालं म्हणते तुला चेहरा का मारला तरी जोका देते म्हणली बसली तिथं. अगं काय तुझ्या मनाला पटन असंच करावा.
हो तिची आई जेवती, मग झोका कोण देईन?
अगं ते दिवशी तुला पैसे द्यायला सांगितलं होतं ती का गं नाही दिले तर पुढं काय केलं?
कसले पैसे?
ते दिवशी हजार रुपये ती उसने घेतलेले. हा
हा दिलते.
हा दिल ते मग ते इथं आल्यात आज त्यांचा बाजार आहे, बाजारला जायची. मी म्हणलं तिच्याजवळ दिले ती देईन तुम्हाला यायची गडी बाराने बाजारला, त्या आधी पैसे दे.
आहेत घरात.
घरात का म्हणून ठेवले? घरात ठेवा दिल ते का तुझं?
नाही ते माझ्या ध्यानातच नाही नेऊन द्यायचे, मग म्हणलं देते ते नंतर.
मग देऊ नाही बाई तू आता लगेच त्या आल्यावर आवाज फिवाज आल्यावर त्यांचा
मला कुठं आवाज आला कोणाचा?
तुला कसा आवाज येईल मनुष्य कुणी आले का नाही का काय?
मला आवाजच नाही आला.
बरं जाऊन दे, पण ते दिवशी घेतले पैसे आधी देऊन ये.
हा देता येईन उद्या बिद्या देते.
उद्या कस काय द्यायला आज लागत आता म्हणा उद्या बिद्या देता येत्यात. तिचं असलं कसलं का बोलणं?
आता आज आज कुठून द्यायची?
कुठून द्यायची म्हणजे?
हा.
त्या दिवशी मी नाही का तो जोड दिलेलं?
मग ते गेले खर्चून माझ्याकडून.
हा काय म्हणती परत थोबड कर बर इकडं.
हा. मग ते गेले खर्चून माझ्याकडून.
अगो बाई, अगं तुला खर्चा दिलते का द्यायला दिलते?
अहो पण त्या दिवशी माझ्या ध्यानात नाही राहिलं द्यायचं, मग ते माझ्या त्या दिवशी नव्हते लागत होते मला, ते शिलाई द्यायची होती ब्लाऊजची, मग ते गेले खर्चून माझ्याकडून.
काय काय धंदो करते देवा.
हाय शंभर रुपये हाय हाय देऊ का?
मग ते त्यांचं हजार रुपये घेतले, शंभर रुपये देऊ का? पटत का तुझ्या जीवाला?
मग पाचशे रुपये शिलाई झाली दोन ब्लाऊजची, शिलाई किती महाग झाली आता.
नाही बरं ग केलं. आणि तुला काय झालं म्हणायला आधी शिलाई लागते बिकती म्हणून?
आणि मग राहिलेले पैसे खायला आणलं होतं, मग गेले संपून ते, मग काय करू मग शंभर रुपये आहे देऊ का ते?
खायचं सांगावं नाही लागत. लोकांचं उसनं आणलेलं घेऊन ती म्हणलं आजगर एवढं दर न्याजा. हा म्हणली मी जाते.
अहो द्यायचे होते पण मग मी त्या दिवशी गावात गेलते, मग ते माझ्याकडून गेले खर्चून. मग आता काय करायचं खर्चून गेल्यावर?
नाही बरं आहे बरं आहे. आता बाई ते आई बाईचं ते
द्या मग आता तुमच्या वरडत असते ना ते द्यायचे ना मग मग सगळी.
आता नव्हतं ना जवळ.
मग घ्यायचे लेकाला मागायचे, लेका आम्हाला देत नाही पण आईला तर ती.
हा आई मोरा झाडच लावले त्यांनी.
हा काय मागून बघा बरं दिले दिले.
हा
त्यांनाच मागा आता, आता मी काय करू मग, आता माझ्याकडून गेले खर्च, शंभर रुपये आहे ते देते तुमच्याजवळ आणून.
काय नको तेवढ्या पुरता काळात करायचे हजार रुपये खरातल्या तो आणि शंभर रुपये चाली घेऊन मला.
खरंच खरंच नाही म्हणजे काय लोकांचे खरंच काय? हा
मला जे जे काम सांगितलं ते नाही केलं आणि दुसरा बरा उद्या करून ठेवला.
नाही नाही लोकांचे खरंच काय?
जॅम्पाराला बसली शिलाई देत.
आम्ही दिलते ना तुमच्या आमच्याच नवऱ्याने दिले ना कमवून, का तुम्ही गेलते कुठं कमवायला?
हा नवरा तुझा आहे, तो आभाळातून पा घेतलाय ज्याला वरून पाडा खाली धरतरी धरलाय.
मी नाही म्हणत आबाळतून झेललाय, पण तुम्ही म्हणता अं, पैसे द्यायचे.
हा म्हणून माझ्या नवऱ्याने दिलत. माझा लेख आहे काय तुझाच नवरा आहे.
हा बरं तुमच्या लेकाने दिले ते मग काय झालं?
मग आधी असंच मारायची जख मारायची.
तुमच्या लेकाने दिले मग आम्ही खरंच म्हणून काय झालं? आम्ही नाही खर्चायचे मग काय गावातल्या लोकांच्या बायांनी खर्च खर्चायचे काय?
नाही खरंय खरंय तेवढं बरं पटलं.
हा
लोकांच्या बायांचं घेऊन लोकांच्या बायांना खर्चायचं.
मग तुमचे तुम्ही द्यायचे, मला काय सांगायचं द्यायला तिला? तुमचे तुम्ही द्यायचे नेऊन.
आता मला वाटलं तू चालली म्हणून देशील म्हणून म्हणलं बरं उसनं घेतलेल्या दरेडे.
बरं द्यायचे होते पण राहिले ते माझ्या ध्यानातच नाही, मी तसेच पुढं मग ते गेले माझ्याकडून खर्चून.
काय बाई पटतोय का जीवाला? खर्चून गेलो म्हणते हजार रुपये हजार रुपये खर्चले पोरीनी. उसनं लोकांचं दे घ्यायला घेतलेले पैसे. ते मनुष्य काम करेल का परत? एका मिरची काम गरजे करतात का पात्यान का काय काय गरजे असे पालत व्यवहार केल्यावर. हा
बघा ब्लाऊज शिवून बी आणा लगेच घातला बी.
नाही बरं केलं, तेवढ्या वाचून फार उघडी बसली होती ती, बरं केलं गाय गाय गेली.
ते खराब झाले सगळे जुने, मग आता रोज घालायला नको होय, मग आता हे शिवला.
बरं केलं.
चांगलं दिसतंय ना?
हा लाज वाटते सांगायला.
लांब लांब बाया शिवल्यात बघा ना, तुम्हाला पटत म्हणून.
हा बरं केलं. त्याच्या मड्या आधी शिलाई देऊन बसली, जम्पर शिवून घालून लोकांचं उसनं द्यायच्या नावाने हरिटला.
अजून एक शिवलं दाखवू का तुम्हाला?
बरं केलं. मला नको दाखव ते पैसे, अजिबात नाही.
त्यांच्याकडून घ्या मग पैसे, जाऊ द्या मग.
त्या पैसे सोय लाव, तेवढा हजार रुपये देऊन
पैसे सोडले म्हणजे काय, मी काय काय जाऊ का काय मग आता रोजाने कामाला कुठं?
काही कर, मला नको सांगू. तुला हा तुला आधी आधी पैसे होते.
पैसे सोय लाव, पैसे सोय लाव म्हणजे काय? मग आम्ही काय घालावं का नाही कपडे बिपडे, काय घ्यावं का नाही का तुमच्या त्या वरुट्याला हे करायचं, कुलूप लावून ठेवायचे?
तो दिलत काय माझं ठेवायला बोरटले?
कोण तुमच्या लेकाने दिलते, माझ्या नवऱ्याने दिलते, दिलते ना पण कोणीतरी, का तुम्ही स्वतः आणलेत कुठून?
हा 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 तर आमच्या कष्टाचं इथं अजून हात पाय चालल्या तुमचं.
हा तुमच्या कष्टाचे, वा वा वा, लय कष्ट,
हा
लय पैसे तुम्हाला.
काय बाई, काय अश्विनी असेल बाई, काय कुटारपणा करतात बाई पार्ट्या, काय बेकार पोरगी आहे. कुशाल पैसे द्यायला उसनं घेतलेलं दी म्हणलं ती नाही कशाची काम व्हायची का यांची अशी. मला तर यावर करू करू माती जाऊ बाई.
काय काय लाईट गेली काय नाही बाबा.
आवाज किती चांगला. काय करतो गाडीला? हा
लाईट लागत नाही गाडीची.
बरं झालं बाबा, तुमचं रोजच सांगायचं
हा काय झालं?
अरे ते उसनं पैसे घेतलेलं ती तिने टाकलं खर्च तेवढा. हा दे बाबा हजार दोन हजार रुपये अजून द्यायचे ते.
तुला परा दिवशी दोन हजार रुपये दिले, त्याचं काय केलं तुला?
आता काय जे आहे ते बरं आहे. घरात सामान आणलं हजार रुपये हजार रुपये अश्विनीला द्यायला सांगितलं, ते उसनं तिथं तिने टाकलं खर्च.
मला काय सांगू नको, माझ्याकडे काय पैसे पैसे नाही. तुला दोन हजार रुपये दिले ते त्याचा हिशोब सांग मला.
काय काय करू आता, तिने खरंच
तुम्ही तिकडे होते का बघा, मला नका मागू, मला माझ्याकडे नाही ते पैसे. मला इथं ते गाडीची लाईट.
बघ तुझ्याच बायकोने केलं वाटुळ. तुझं तुझ्या गाडीला चार हजार का जाय ना, पण इकडे दोन हजार बेरजे.
अरे पण चार हजार दोन हजार म्हणजे मग तुम्हाला देत बसू का असेच कवर बी?
काय तरा झाली बाबा तुमच्या मुरे हे. अरे लोकांचा हात उचल पैसे घेतलेलं होत,
मला सांगू नका. तुम्हाला दोन हजार रुपये तुला दिलते ना त्या दिवशी मी, मग मला काय हिशोब सांगते आता?
पण आता तुझ्याच बायकोने खरंचला बाबा, काय करू
मला नाही माहिती, तिला बोलून घे. काय आला कर तिला.
आता? तिला वैताग आलाय सांगून, कंटाळा आलाय तिला.
अश्विने तिला बोलव,
मारतो का बघ काय म्हण.
मार ना का तिला.
अश्विनी इकडे ये. आता नाही घराच्या बाहेर निघाय सहा महिने, तो बरं लागन तिला.
पण मी म्हणतो तुम्ही पैसे हे केलते ना,
अरे मग दिल तर बाबा, पण आता काय करू?
काय झालं?
काय म्हणते आई?
काय म्हणते?
कुठं पैसे घातले म्हणले, कुठं काय कोणाला उसने घेतले आणि काय खर्चिले?
हे ब्लाऊज शिवले तर त्याची शिलाई दिली, काय झालं?
बघ आई.
मग आई म्हणते दोन हजार रुपये द्या अजून. त्याला त्या दिवशी दोन हजार, मग कुठून आणू मी दोन हजार आता?
मी को
मग तुम्हाला कळत नाही का कवा बी तुम्ही का कोणत्या का वेळेत काही बी काम करता, पैसे आहेत नाही तर काय करतात ना?
मला मी काय सांगू? तुम्ही तुमच्या माया नाही काय तुम्हाला बघू का काय?
मग तो कशाला खराचला मग माझ्यावर दिलेला पैसा कायला घेतला तो?
मी काय मागितलं का तुम्हाला? तुम्ही का तुम्हाला कोणी द्यायला सांगितलं माझ्याजवळ?
असं चोराच्या उलट्या बॉम्ब आहेत काय?
तुम्हीच मला धरे पैसे.
घ्या आई.
तुला कळत नाही का काय चाललंय घरात काय नाही, कुठं घालावं आता? आता घालायची गरज होती का तुला ते हजार रुपये?
तिथं माझ्या मला वाटत नसते शिवले, पण त्यांनी शिवले मग त्या म्हणल्या मग
मग त्याला म्हणा थांबा जरा चार दिवस, आता कुठून आणायचे पैसे?
म्हणून ना मी काय सांगू?
कुठून आणा, झाली मोकळी लगेच बोलून.
मी काय सांगू?
तुझा तू उद्या बघून घे, तुला खाता दिले त्याच्याकडून कामाला लावून घे, नाही तर कशाने बांधायला.
झालं की एक जत्रा देव म्हातारा, परत कुठं जाता तुम्ही दोघं?
अरे दोघं पण माय मी दिलते ना तुला पैसे, तिने काय खर्चिले?
आ हिला वसन हिला लोकाचा उसनं घेतलेलं होतं म्हणून ती तिजळ दिलं तर तिने आपल्याला जंपारा शिवून आणली. गाय गाई चंपारा शिवायली पार उघडी होती.
काय लागत तुला
जेवाय तो लागला सांगाय कशा लागत माणसाने पन्नास बाऱ्या सांगते उसनं घेतलेले म्हणून लागत होते द्यायला. ती बिचारी मागाची येऊन गेली.
उसने? म्हणजे आता तिथे हजार कोणाचे उसने घेतले तुला? तुम्ही दोन हजार देऊन त्यातले खर्चिलेत का उसने घेतलेत?
अरे बाबा आधीच घेतलेले होते ते दोन हजारातलंच हजार रुपये द्यायचे होते आणि हजार घरात खर्च.
मग ह्यात काय कुठं नाही काय लोक कोण उसने पैसे आणते आणि काही करते कुठं नाही काही आणते आणि सांगत नाहीत काय नाही. मला
ते तुमच्या उसने पासने तिकडे उद्योग बघा, मला माहित नाही तर तुमचं तुम्ही मिटून टाका.
तुला काय गरज होती का मग ते नियाला माझा दर म्हणल्यावर घ्यायचीच होती.
मी मी माहिती नव्हतं, मी असं म्हणत होतं आत्या मला पैसे दे म्हणून, तुम्हीच माझ्याकडे दिले आणि मला पैसे दे.
मला वाटलं सुनाजवळ द्यावा, मोठ्या पानाने दिलं तर तिने केलं वाटुळ.
तुम्हाला कोणी मला मोठे तुम्हाला कोणी मोठेपणा करायला लावला? तुम्ही जायचे ना घेऊन जशा आणाय गेल्या तशा.
बर असं आहे वय.
हा
कुठं जाताना परत उद्या येताना मच्छीला चिका मोरच
नको तिथं ग खर्च करीत बसायचा, पंचायती करीत बसायच्या.
झालं का एक देव जत्रेने म्हातारा, परत कुठं जाशील?
काय लागत आहे तुला आता सांग, काय लागत आहे तुला आता?
बोलू नको आणि देऊ बी नको.
मग द्या असले तर काय असले कोणाला खाऊन घ्या.
हा मग ते बी द्यायचे आणि हे बी द्यायचे.
तो केलं ना वाटोळ, ते हजार रुपयात वाटोळ नसतं केलं तर एवढं बोलाय तक तक गरज करायची गरज नव्हती.
मी काही वाटवं नाही केलं, मी काही वाऱ्यावर नाही सोडले का तिकडे कोणाला नेऊन वाटलं नाही काम त्याचं काहीतरी माहिती करून आणलंय ना.
बघतो त्या प्रशांतला दिलेले दोन हजार रुपये त्याच्याकडून आणतो आता.
हा हा जा जा.
हा ते घेऊनच बसले असते तिथं जा.
ह्यांना अरे गडोगडीला खायला आणि प्यायला लागत आहेत नखर करायला.
अरे मग काय खायचं बी नाही काय?
हा हा खायचे नाही रोज रोज उठून तवा ठेवले आणि रोज अंड्याच्या पोळ्या आहेतच, मटण आहेतच, तिचे दिवस पैसे खातात करत.
मग काय तोंड शिव काय? मग को नाही नाही अंड्याच्या पोळ्या आहेत मग कोंबड्या कशाला पाळल्यात नाही? खायासाठीच पाळल्यात ना त्या.
एवढे असते का उदार मानखीन जाणार आणखी काय तरी त्याचं असतं माप.
तुम्हाला नाही खायचं नका, तुम्ही माझ्यावर बस, आम्ही काय करावं त्याला? आम्हाला आवडते बी खातो.
राणी कुठे गेली?
रोज याला तेल तेल ठेवा ठेवायचं.
असं घरात.
काय करते?
काय नाही, जेवत होती आता, आला असेल जेवाय.
तिथं घरातून बाहेर निघातीस का नाही कधी?
नाही नाही, तिला पोरग इथं आलं.
हेच सांगा, वर्ष दोन वर्ष हेच सांगा कारण.
बघ. हा
बघू तुम्ही त्याच्याकडे.
देते पैसे आणून, नाही तर सासू मला जगून नाही द्यायची माझी.
हा.
हा हा
नुसते एवढ्या डोळे करूनच बघायचं माया, मी काय बसन का डोळ्यात तुमच्या?
मग मग तुला लाज नाही वाटत का कशाला म्हाताऱ्या माणसात पैसे खर्चावं म्हणून? खायला लागत यात, खर्चायला लागत यात. हा म्हातारी एवढाला डोळं करती, एवढं डोळ्याचं बिया वाटत तर घ्यावा नाही आणि खावा बी नाही. काय काय रे बाया, आपल्याला नको नको केलं बाई यांनी. दिलं तर बरं झालं, आता पैसा नाही तर ते बिचारी दे खायला. अगं बाया अशी काय करती?
अयो आत्या तुम्ही वय आणि तुम्ही
अगं गुडघ्यावर बसते का काय? कुठं चालले जिपऱ्या तोडीत? हे ग वारमाई.
बया माझी चांगली केस ही करीत होते मी, विसरत होते.
हा ही असली चांगली तोय. हा गाढवाची शेपटी तरी बरी तर चांगली तर मग ती केस चालली उडू.
मग कसली तर आत्या
हा त्या आणि हे काय घातलं? इकिने घातला गावडन तो घातल्या दोबाळ का का?
गाऊन दुबार
हा ही काय, हे का म्हणून घातलं असलं?
ह्याला ड्रेस म्हणते, ड्रेस ड्रेस.
काय ड्रेस पोरांना असतो ड्रेस का पुरींला?
पोरांचे कपडे असते, ह्यो ड्रेस आहे.
हा अगं काय साजन सुजन नकटीला जोब काही कसं घाली ती ड्रेस म्हणती.
आता नकटीला झोपक म्हणजे का तुम्हाला काय म्हणायचंय? मी काय घालाव नाही काय? चांगला नाही का दिसत?
नाही नाही अजिबात नाही, मला नाही पटत ही. फेकून दे काढून.
तुम्हाला पटाय तुम्हाला पटायसाठी घातलंच नाही मी, माझ्यासाठी घातलाय, मला आवडत.
काय बाई हिडूल हिडूल वाखावानी केसन चालली जिपऱ्या उडीत आणि खुशाल बसली बाया गुडघ्याव मारणाचं गुडघ्याला लागलं माझ्या हसकुनी तुझं टिंगार खुशाल मांडलं याच्यावर. दुपार झाली तरी केस तोडी ती अजून गळ्यात घेऊन.
दुपार झाली मग दुपारीच आवरून बसायचं असतं सगळं काम झाल्यावर. काय सकाळीच बसू का आवरून पहाटच?
नाही नाही पाठ एवढ्या कशाला उठत अगं काकडशीन, एवढ्या लवकर उठावा का तो?
मग कशाला उठू मी पहाट? तसं बी कुठं मला काय कामाला जायचंय तावा पहाट उठून बसू.
हा तेवढं खरंय बाया. कामाला तुमच्या राज्य कशाला ग जायला, जेल केनी ज्यांनी केलं ते केलं. पाठ उठून जायचं, काम धंदा करायचे. सासूच्या नशिबात होतं, तुमच्या कुठे नशिबात. तुम्हाला दुपारा उठून खायचं, फुकून बसायचं आणि फुकून उठायचं आणि मग करायचं दुपारा.
नका तुमचं काढू.
हा आणि ही नोकरी केल्यात.
झालं का? झालं का?
हा झालं ना.
तुमच्या पन्नास वर्षाच्या गोष्टी नका काढू इथं.
मला वाटतच होतं काहीतरी उत्तर देईन आपल्या जीवाला. आणि हिचं बघा हे असले तरा काय गरज होती बाय असला फांटा घालाय, गोड तरी दिसतोय का?
फांटा फांटा नाही, ड्रेस ड्रेस.
हा
एकदा तरी म्हणा तोंडाने चांगलं.
मला नाही येत बाया.
लय चांगलं ही.
किती भारी दिसतोय मग.
काय उपयोग आहे ग, पोरांचे असतात बाय असले कपडे.
आता ही पोरांचे कपडे तोय, पोरं काय टॉप घालून हिंडत का काय?
मग
काय तरीच आपले.
आता हे असले पॅन्टी आहेत बाय त्यांना असतात बाया.
बरं जाऊ द्या, तुमच्या संग हुजत घालाय मला काय वेळ नाही. चालेल मी माझी माझी केस.
हा जा अंगात आल्या जिपऱ्या तोडीत खुशाल बाई गुडघ्यावर बसली येऊन ग, माझा अजून ठसठस करतोय गुडघा. हा काय काय रे बाया, उली तुली माणसं सुद्धा तिला दिसताना माणसाच्या गुडघ्यावर येऊन बसली.
जसं होईन तसं हा.